वटरे.
ए, तुला काय त्रास होतोय? तुझी कोण लागते ती? बहीण लागते की आयटम लागते?
ए.
एक मिनिट. एखाद्या मुलीचं रक्षण करण्यासाठी एखादा मुलगा तिचा भाऊ किंवा प्रियकरच असायला पाहिजे असं नाहीये. तो तिचा चांगला मित्रही असू शकतो. कळलं?
मॅडम, ऐकलं मी कोण आहे मॅडमचं? ऐकलं कोण?
मित्र.
कोण?
मित्र.
फक्त मित्र नाही रे, चांगला मित्र. कोण?
चांगला मित्र.
हा. कोंबडा पण.
हा.
चल कोंबडा पण, आम्ही परत येईपर्यंत. पण.